माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
solapur जिल्ह्यातील 13 साखर कारखान्यांकडे 2023-24च्या गाळप हंगामातील ऊसाच्या एफआरपीचे मे अखेर अजूनही 138 कोटी रुपये थकले आहेत. दुष्काळाने होरपळून निघालेल्या शेतकऱ्यांना त्यांच्या नुकसानाचे झालेल्या पावसाने आशा पल्लवित झाली आहे. त्यामुळे खरीप हंगामाच्या तयारीसाठी शेतकऱ्यांना उर्वरित ऊसबिले तत्काळ मिळणे गरजेचे आहे. दरम्यान यंदाच्या हंगाम जिल्ह्यातील 5 कारखान्यांवर साखर आयुक्तालयाने आरआरसी अंतर्गत कारवाई केली आहे. solapur जिल्ह्यामध्ये यावर्षी 36 कारखान्यांनी गाळप हंगाम घेतला होता. फेब्रुवारी अखेर जिल्ह्यातील कारखानदारांकडे एफआरपीचे 414 कोटी, मार्च अखेर 452 कोटी तर एप्रिल अखेर 257 कोटी रुपये थकले होते. 15 मे अखेर 18 कारखान्यांकडे शेतकऱ्यांचे ऊसाचे 195 कोटी अडकले होते. त्यानंतरच्या पंधरवड्यात म्हणजेच मे अखेर कारखान्यांनी त्यापैकी 59 कोटी रुपये शेतकऱ्यांना दिले आहेत. काही कारखान्यांनी बेसिक रिक्वेन्सीनुसार निघणाऱ्या एफआरपीच्या अधिकची रक्कम शेतकऱ्यांना दिली आहे. शेतकऱ्यांना यावर्षी उन्हाळ्यात पाणी टंचाई व चारा टंचाईवर मोठा खर्च करावा लागला. आता पावसाचे संकेत मिळू लागल्याने शेतकऱ्यांची खरीपची तयारी सुरू केली आहे. त्यासाठी मशागत, बियाणे, खते याचा खर्च त्यांना खुणावत असून जून महिना सुरू झाल्याने मुलामुलींच्या शैक्षणिक प्रवेशासाठी अतिरिक्त आर्थिक तरतूद शेतकऱ्यांना करावी लागणार आहे. यंदाच्या ऊस गाळप हंगामातील जिल्ह्यातील 5 कारखान्यांवर साखर आयुक्तालयाकडून आरआरसी महसूल वसुली प्रमाणपत्र कारवाई झाली आहे. साखर कारखान्यांकडील साखर जप्त करण्याची तरतूद त्यामध्ये असून म्हैसगावच्या विठ्ठल कॉर्पोरेशनवर 2 फेब्रुवारीला 56.74 कोटी व 26 मार्चला 29.38 कोटी रुपयांची अशी दोनदा आरआरसी झाली आहे. मातोश्री कारखान्यावर 22.56 कोटी, विठ्ठल रिफाईंडवर 16.21 कोटी तर आदिनाथ कारखान्यावर 0.68 कोटी रुपयांची 31 मे रोजी आरआरसी कारवाई करण्यात आली आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.